हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे संडे आणि आता उशिरा उठलो आम्ही. दूध आला होता इकडं, दूध तापवायला ठेवला, चहा ठेवून दिली लगेच. आता ब्रश करते तोपर्यंत चहा होते. आणि मग इकडे आंघोळीला पाणी ठेवलं आहे, आंघोळ वगैरे करून लवकर आवरायचे. हे बघा, रात्री दही टाकलं होतं, तर दही जमत आलेलं आहे थोडा, म्हणजे संध्याकाळ होईल त्याला पूर्णपणे जमायला. तर मयंक, आज आम्हाला शॉपिंग करायची थोडीफार, कारण गावाला जायचं आहे ना. मग काल गेली होती मी रिझर्वेशन बघायला, तर रिझर्वेशन काय भेटलं नाही. मग जमलं तर आम्ही ट्रॅव्हल्सनी जाणार आहे. तसं पाहिलं तर मला ट्रॅव्हल्स वगैरे सूट होत नाही.
ट्रेनचं.
ट्रेनने रिझर्वेशन नाही भेटला ना, मग का लटकून जातो आता ट्रेनमध्ये.
घरून बुक करायची.
नसतं भेटत, 4-4 महिने वेटिंग असते रिझर्वेशन. तर रिझर्वेशन नाही भेटला, त्याच्यामुळे आता नावीला जायचंच आहे म्हणलं तर मग आम्हाला ट्रॅव्हल्सनी जावं लागणार आहे. आणि ट्रॅव्हल्स मला सूट होत नाही आणि खूप लांबचा प्रवास आहे, 15-16 तास लागते, तरी 700-800 किलोमीटर आहे, बरंच लांब आहे. तर हां, लय लय लांब आहे रे बाबा.
800 किलोमीटर.
तर चला आता मी पटकन ब्रश वगैरे करते, चहा घेते, लवकर आवरते आणि मला पॅकिंग वगैरे करायची आहे.
आपल्या दुनियामध्ये एकच तेवढंच लांब गाव आहे.
पॅकिंगसाठी हो सगळे जाईल. तर पॅकिंग करायची आहे, लय दिवस झाले, लय दिवसातून आज मी एवढ्या लांबचा प्रवास करणार आहे. म्हणजे 2-3, 3-4 वर्ष झाले, तो 2021पासून मी गेलेलीच नाही आहे तिकडं आणि एवढा लांबचा प्रवास बी केलेला नाही आहे. पण एवढा लांबचा प्रवास करायचं म्हणल्यावर वाटतं तेवढं सोपं नाही. स्पेशली एकट्या व्यक्तीने ते एवढा लांबचा प्रवास, हां एकटं असेल तर काही नाही, त्यात लेकरू सोबत असेल ना मग तर विचारूच नका, सपोर्टची गरज असतेच. तर कोणाला तरी मी नक्की घेऊन जाणार सोबत, कारण आपली सेफ्टी महत्त्वाची आहे, प्रवास लांबचा आहे आणि कोण येईल अशा टायमिंगला आपल्यासोबत. आणि मी एकदा गेल्यावर तिकडं कमसे कम 4-5 दिवस मामाकड, 4-5 दिवस मावशीकड, आणि असं करत करत माझे 8-10 दिवस तर तिकडंच जाणार आहेत. त्याच्यामुळे बघू आता कसं काय होतंय, पण मी 100% कोणाला तरी सोबत घेऊन जाईल बाबा. एवढा लांबचा प्रवास एकटी नाहीच करू शकत. दुनियामध्ये सेफ नाहीत लेडीज, कुठं काय कोण बोल दिली काय सांगता येत नाही, नाही का? त्याच्यामुळे नको, एकटी तर नाही जाणार. तर चला, चहा झालेला आहे, आधी एकदा चहा वगैरे घेते आणि मग बोलते तुम्हाला. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. आणि हो, मी आज तुम्हाला आता मी नाश्ता बनवणार आहे, नाश्त्याची एक अशी नवीन रेसिपी दाखवणार आहे जे तुम्ही कधीच पाहिली नसणार. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आधी मी चहा वगैरे घेते आणि नंतर मग आपण नाश्त्याची रेसिपी बघू. तर चला मग फ्रेंड्स, ब्रश वगैरे केला, या चहा प्यायला, गरम गरम चहा. आणि शॉपिंग करायला यासाठी जायचे कारण माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे ना, हा आत्ता ब्रश करतोय, आवर लवकर. तर माझ्या मामाचा मुलाचं लग्न माझ्या अगोदर झाला, एक 2015मध्ये झाला का 16मध्ये, मला आठवत नाही एवढं, पण मी गेली होती त्या लग्नाला. आणि त्याला 8 वर्षातून, 8 ते 9 वर्षातून मुलबाळ झालेलं आहे आता. त्याच्यामुळे त्याला मुलगी झालेली. तर त्याच्या मुलीला कपडे घेऊन जायचे. त्यानंतर माझ्या मावशीच्या मुलीचा लग्न झालं आहे आत्ताच, 2 वर्ष झाले वाटतं. तर हां, 2-3 वर्ष झाले असतील. तिला पण मुलगी झाली. आता तिच्या मुलीला म्हणजे बहिणीच्या मुलीला आणि भावाच्या मुलीला कपडे न्यायचे आहेत आता. बघा, बहीण भाऊ बी आहेत मला, सगळे आहेत नातेवाईक, पण काय शेवटी त्यांनी जवळ केलं तर मी काही जाणार नाही का? त्याच्यामुळे चला, लय हौशीने आता मी जाणार आहे. खूप खूप आनंद आहे, आनंद गगनात मावत नाही असा. आणि मेन म्हणजे माझ्या मामाशी बोलल्याचा आनंद जो आहे ना तो तर खूपच वेगळा आहे. म्हणजे अक्षरशः मामा जेव्हा पहिल्यांदा बोलले ना खूप रडायला आलं होतं, पण खूप कंट्रोल केलं. काय करणार, गेल्यावर बघू आता कसं काय. आवर रे बाबा, आवर पटकन आवर, शॉपिंग करायला जायची आहे तुझ्या बहिणींसाठी. तर आवरते आता, चहा पाणी घेते, त्यांच्या मुलांसाठी कपडे नेईन. तिकडं आहे तुझं दुसरं, गप्प बस. तर चला तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, आंघोळ वगैरे केली आणि इकडे बघू शकता देवपूजा केली. तर हे आमच्या देवाऱ्यामध्ये आहे ना एक टेकडीवरचा गणपती म्हणून देव आहे बघा, ऑरेंज कलरचं तुम्हाला दिसत असेल. तर ते टेकडीवरचा गणपती आहे नागपूरचं. नागपूरला एक बर्डी स्टेशन आहे, त्या बर्डी स्टेशनच्या बाहेरच ते टेकडीवरचा गणपती आहे आणि खूप सत्वाचा गणपती आहे म्हणतात. जे आपण म्हणजे मनोकामना मागितली ती पूर्ण होतेच म्हणतात. हॅलो फ्रेंड्स, आंघोळ झाली, देवपूजा झाली, आता आवरते, नाश्ता करावं म्हणलं. मोसम तर असा भयंकर झाला, सकाळ आहे का दुपार आहे का संध्याकाळ आहे काहीच कळना झालंय. <laughs> तुम्हाला दाखवते थांबा. तर या आंबे खायला, आंब्याची सीझन आलेली आहे आता. मयंकसाठी आंबा आणला आहे, म्हणजे 2-3 आंबे खाल्लेत त्यांनी. आता याला आहे ना आमच्या इकडं असं याला गुलावून खाते म्हणतात.
तसं नका करू.
अरे रस निघते त्याच्या, मी तुला सांगते ना, तसं नसतं. थांब, मी सांगते तसं खायचं.
नको, तसं नका खायचं मला.
पाय तू. अरे हे काढायचं आणि मग असं खायचं असतं. जाऊ दे, याला बी काही कळत नाही, अवघड आहे रे देवा.
ते तसं बनवतं तसलं.
एका आंब्याचं नसतं बनत तसं, दुसरे आंबे आणू आपण रस बनवायला. चल आवरायचंय आपल्याला, चल शॉपिंग करायला जायचे. हां, एका आंब्याचं नसतं बनत.
बनवून
आवर, मी पटकन ते नाश्ता करते. तर चला तुम्हाला नाश्ता काय करते ते दाखवते. तर फ्रेंड्स बघू शकता आमच्याकडे हा असा मोसम झालेला आहे सकाळी. म्हणजे एकतर सकाळ आहे का संध्याकाळ आहे का दुपार आहे काही कळतच नव्हतं, असं मोसम झालेला होता. म्हणजे आज जबरदस्त पाऊस येणार आहे असं वातावरण दिसतोय.
तर तुमच्याकडे कसं आहे वातावरण मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर इकडं नाश्त्याची तयारी करायला लागली मी. तर इकडं मयंकला ते ब्रेडला बटर वगैरे लावून देत होती, म्हणलं तोपर्यंत हे खा. आणि मी एक नवीनच नाश्त्याची रेसिपी करणार आहे जी की माझी आजी करायची, तर मला आठवलं म्हणून म्हणलं चला वेगळं काहीतरी करून बघावा. सगळे म्हणतात काय उठलं सुटलं की ते मॅगी खात असते आणि चहा बिस्किट खात असते, काहीतरी नवीन नाश्त्याची रेसिपी दाखव. तर तुम्हाला दाखवते बघा हे नवीन नाश्त्याची रेसिपी. तर हे आहे गव्हाचा पीठ जे की मी एकदम चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकली. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट, म्हणजे जसं आपल्याला चवीनुसार पाहिजे तसं लाल तिखट आणि मीठ आणि पाणी टाकून याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याचे काय बनवते मी तुम्ही बघा. तर हे बघा अशा पद्धतीने मी पाणी टाकून मस्त बेटर बनवून घेतलेला आहे याचा. आणि आता याला ताव्यावर आपण सर्वात अगोदर जशी अंड्याची पोळी टाकतो ना, त्याच्या अगोदर कसं तेल लावतो त्या पद्धतीने ताव्याला मस्त तेल लावून घ्यायचं आहे. आणि याला माझ्या आजीच्या भाषेमध्ये आक्षा म्हणतात, म्हणजे आमच्या विदर्भामध्ये आक्षा म्हणतात. जे कोणी विदर्भातले असतील, व्हिडिओ पाहत असतील त्यांना माहिती असेल. आणि इकडचे लोक धपाटे म्हणतात. आणि हे बेसनाच्या पिठाचे सुद्धा केले जातात, ज्वारीच्या पिठाचे आणि बरंच काय काय म्हणजे केले जातात. हे दशम्या म्हणतात बघा, दशम्या. तर अशा पद्धतीने हे याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद टाकून मस्त बेटर बनवून घेतलेलं आहे. आणि आता हे टाकणार आपण ताव्यावर बघा, आणि याला नंतर झाकून घेणार. आणि एवढे टेस्टी लागतात ना, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि नाश्त्याला खरंच नाश्ता काय तुमचं याच्यामध्ये 4-5 खाल्ले तर जेवण बी होऊन जाईल. म्हणजे एक पोळीचाच प्रकार आहे, फक्त एवढा आहे की त्याला आपण वेगळ्या पद्धतीने बनवतोय. शेवटी ते गव्हाचंच पीठ आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि ते मिक्स केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा आहे नवीन प्रकारचा नाश्ता तयार. जे लोक म्हणतात काही दुसरा हिला येतच नाही, तेच तेच बनवत बसते, तर बघा मला भरपूर काही येते, पण बनवून खायचा कंटाळा लई येतो खरंच. तर त्याच्यामुळे आणि अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे, बघू शकता. एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप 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 टेस्टी लागते. ज्यांनी कोणी खाल्ला असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगूच शकता. तर हे आहेत माझ्या आजीच्या भाषेमध्ये आक्षा. आणि चला आता तिकडे गावाला जाणारच आहे, मग आजीची आठवण आली, म्हटलं चला काहीतरी नवीन करून बघावा. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर तुम्ही पण ट्राय करून बघा. मयंक शेठ चला,
खाऊन बघू का?
आवडलं का खाऊन झाल्यावर?
अरे थोडा खाल्ला.
कसं आलं? टेस्टी का?
हा हा,
किती अजून पाहिजे? हां
अशी म्हणतात होय.
हां, अरे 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 चिटकलं काय?
चिटकलं नाही पाहिजे, नाही तर व्हायची छोटीशी.
या फ्रेंड धपाटे खायला गव्हाच्या पिठाचे. तिकडं राय, चटका लागन.
ए धपटे
हां
लय टेस्टी आहे.
हा.
गव्हाच्या पिठाच्या धपाटे आहेत ते माझी आजी बनवायची तसले. म्हणलं का चला काहीतरी नवीन नाश्त्याला काहीतरी करून पाहू विशेष. हे दोन्ही बाजूनी मस्त होऊ द्यायचं. एवढं टेस्टी लागते ना, एकदा नक्की ट्राय करून बघा. हे याचे बी करता आपलं काय म्हणतात त्याला, बेसनाच्या पिठाचे. खरंच खूप छान लागतं, नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. तर चला मग या धपाटे खायला. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली रेसिपी? अशा पद्धतीने मस्त टेस्टी धपाटे तुम्ही बी ट्राय करा. आणि जो कोण म्हणत होता ना की हिला काही येत नाही, तर मला भरपूर काही येते, फक्त बनवून खात नाही मी. ओके, आता आम्ही धपाटे वगैरे खाल्लं, म्हणलं बाहेर जा, तयारी केली. तर ऊन असलं तापतंय ना, बापरे भयंकर ऊन तापतंय, विचारूच नका. आताच मोसम कसा होता ना, आता लगेच बदलला, एवढी कडक ऊन तापलेली आहे. तर म्हणलं चला आता तोपर्यंत कामं वगैरे आवरावं ना, आता संध्याकाळीच निघावं. तर एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, आता उन्हाळा येतोय बघा, कोणी फ्रीज घेते, कूलर घेते, काही ना काही इलेक्ट्रॉनिक वस्तू कोणी ना कोणी घेते. आता मी पण विचार केला, म्हटलं चला आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, मयंक पण घरी, आता तिकडं गावाला जर गेली तर जाऊन जाऊन किती दिवस जाणार आहे, 8-10 दिवस, परत रिटर्न येणार, परत महिनाभर बोर होणार. घरात TV असती कसं करमणूक राहते. तर म्हणून म्हणलं TV वगैरे घ्यायचा विचार होता माझा. तर एकदम स्वस्तात मस्त ऑफर आहे, एक आहेत खास आपल्या ओळखीचे, जर कोणाला घ्यायचं असेल ना तर ऑल प्रकारचे बघा. हे आपलं म्हणजे तसं प्रमोशन आलेलं आहे मला, पण इथं यूट्यूबवर काही प्रमोशन करत नाही आहे, मला इंस्टावर तो प्रमोशन द्यायचं आहे. पण ते ओळखीचे आहे, जवळचे आहेत आणि त्यांच्या म्हणजे दुकानामध्ये खास ऑफर आहेत, त्याच्यामुळे म्हणलं चला त्यांच्याकडूनच TV विकत घ्या. आणि एकदम स्वस्तात मस्त आहे. 32 इंची TV काहीतरी, नाही रे, 6,500त, 6,500त TV आहे.
7,000. 60,000.
एक मिनिट, मी कॅलेंडर बघते आधी, लिहून नको घेऊ, थांब.
ए थांब.
तर TV 7,000त आहे 32 इंची, आणि 43 इंची TV आहे 13,000.
13,000.
आणि आपलं कूलर आहे 3,000पासून. आणि अजून काय रे त्यांच्याकडे, म्हणजे सगळे, हां वॉशिंग मशीन पण 6,500 आहे ना, 6,500.
काहीतरी आहे दुसरं. वॉशिंग मशीन. हा.
आणि AC पण आहे 18,000पासून. म्हणजे बरेच इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्यांच्याकडे. तर त्याच्यातून मी
18,750.
18,750मध्ये AC आहे बघा, त्याला आठवण राहतं. <laughs> तर त्यांनी ते चार्ट बघितलं होतं, मी इथं लावून देईन. तर बघा कोणाला जर ऑर्डर करायचं असेल, मी तर लवकरात लवकर TV आता घेऊन येणार आहे मयंकसाठी.
TV
एकदा गावाला जाऊन येते, घर पण आवरायचं होतं मला, पण घर काही आवरणं आता आवरलं आणि मग गेली तर मग परत आल्यावरती धूळ बसली राहील सगळी त्याच्यावर, आता आल्यावरच घर आवरेल, सगळं किचन ओटा ते पण साफ करायचं आहे.
TV. TV आधी AC पण घेऊ.
तर खूप छान छान ऑफर आहेत इलेक्ट्रॉनिक वस्तूवर. कोणाला जर घ्यायचं असेल ना तर मला कमेंट टाकू शकता किंवा इंस्टाग्रामला पण DM करू शकता, तिकडून तुम्हाला सांगेलच मी. तर त्यांचं प्रमोशन पण द्यायचं आहे मला इंस्टाग्रामवर. काय आहे, त्यांची दुकान आहे मेन म्हणजे फक्त प्रमोशन म्हणजे लोकांपर्यंत माहिती पोहोचवणं प्रमोशन, तर ते द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी पण TV विकत घेणार आहे त्यांच्याकडून आणि स्वस्तात मस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे. याची बी कटिंग करून आणायची.
मग
बघा कटिंग वाढली म्हणून तेल नाही लावलं आज.
सकाळपासून तेल नाही लावलं म्हणून तसंच येत केस.
अरे तेल नाही लावावं लागत कटिंग करायची असली तर. याची कटिंग करायची म्हणून याला तेल नाही लावलं. हे बघा केस कसले झाले. आता याची मस्त एकदम आर्मीकड बारीक बारीक करून आणते कटिंग.
आर्मी कर, आर्मी कट नाही तुझ्यासारखं.
मग काय टेन्शन <laughs> माझ्यासारखी उतर, मग काय टेन्शन.
ए
एक मिनिट उतर, तुम्हाला व्यवस्थित बोलू दे. तर मग काय टेन्शन नाही राहणार याची कटिंग करून गावाला. तुझ्या डोळ्याला काय झालं दाखव, तिकडे पाय, तिकडं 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 इकडं तिकडं पाय. बाई एवढं लाल कसं काय झालं रे डोळा? हा पाय, याचा डोळा लाल झाला. तू तिकडं पाय, तिकडं पाय, इकडं. हां थांब, तसंच पाय, नजर फिरव अशी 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 नजर फिरव. हां थांब, तसंच इकडून पाय ना, मोबाईलकडे नको पाहू, इकडं माझ्याकडे पाय तू फक्त. हां हे पाय, हा डोळा लाल झाला याचा. हा बा, कसं काय झालं रे? काय टाकलं डोळ्यात? आरशात पाय, दुखत नाही का? याचं बी एक ना एक रिकामे कामं करून ठेवतो बाबा, है ना, आहे की नाही? तर चला आता मला पॅकिंग करायला बॅग घ्यायला जायची. बॅग नाही माझ्याकडे, कारण एवढ्या दिवसातून मी गावाला जाते तर बॅग वगैरे काही विषयच नव्हता. आज फर्स्ट टाईम एवढा लांब चाललेली आहे. जवळच्या जवळ कोणत्या गावाला जायचं असलं की आपली सॅक घेऊन जात असते, पण आता मोठी बॅग घेऊन जावं लागेल 8-10 दिवसाचा मुक्काम म्हटल्यावर. तर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की मला म्हणजे सांगू वाटलं तुम्हाला, असं प्रमोशन आलेलं आहे, जवळचे व्यक्ती आहेत तर स्वस्तात मस्त ऑफर चालू आहे त्यांच्याकडे, त्याच्यामुळे सांगावं वाटलं. जर कोणाला घ्यायचं असेल तर मला इंस्टाग्रामवर तुम्ही DM करू शकता, त्यानंतर इथं कमेंटसुद्धा करू शकता, तर मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईलच. ठीक आहे, तर चला आता इंस्टाग्रामवर तेवढा एक प्रमोशनचा व्हिडिओ देते, त्यानंतर मग घरातले कामं आवरायचे, मग संध्याकाळी जाते शॉपिंग करून येते आणि पॅकिंग करायची.
आणि मग
उद्या लवकर निघायचे आम्हाला.
उद्या जायचंय?
तू गप रे. <laughs> तर उद्या पॅकिंग करायची म्हणते, अशी म्हणते मी.
अच्छा, आणि जायचं कधी?
तर आणि सोबत बी मी घेऊन जाणार आहे कोणाला तरी.
परवा.
इथं बसणार आहे बाबा, तू खाली उतर ना मयंक, उतर ना बेटा, इथं उतर ना, आय उतर. तर चला तुम्ही कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने. चला आता मी लाईव्ह आली होती थोड्या वेळ आणि लाईव्ह ऑफ केली, म्हणलं याची कटिंग करायला नाही आहोत तर बापरे एक ना एक प्रॉब्लेम येतातच बाबा आम्हाला. असला मोसम झालाय ना, बघा बघा कसला मौसम झालाय. मौसम हाय मस्ताना, गरज नसताना.
अरे मोसम मस्ताना, मोसम मस्ताना ग, मोसम आहे मस्ताना.
काय उन्हाळ्यामध्ये बी पाऊस येतोय राव. हां बरं, हे बघा कसला झालेला आहे, एकदम पाऊस उठलेला आहे जबरदस्त. चला आपण पटकन कटिंग करून येऊ. तर चला आता मयंकची कटिंग, परत उद्या जायची तयारी. आज शॉपिंग होते का नाही बघते आता, तरी पण मला फक्त बॅग आणायची आहे. कपडे घ्यायचा प्लॅन कॅन्सल केला मी, कारण तिकडं गेल्यावरच घेईल मी त्यांच्यासाठी कपडे. इकडून वजन यायला नाही परवडणार, एवढं बरं वजं घेऊन जा, त्याच्यावर तिकडून जाता जाता घ्यायचे.
हे बघ, मी तुझ्यापेक्षा किती मोठा आहे.
हा, चला निघायचं का मग? हं? चला, कटिंग करून आणू. फ्रेंड्स, आलो आम्ही घरी. लय काळं निळं आभाळ झाला बाबा, ऑरेंज ऑरेंज झाला. तुम्हाला दाखवते बघा, दिसते का? इथून दिसते का? मयंकची कटिंग करून आणली ही बघा. इकडे दाखव तू कटिंग, कटिंग दाखव ना.
काय चवाची करून दिलीस?
हे बघ कसलं झालंय आभाळ.
काय चवाची केलीस?
कटिंग पायाची कटिंग.
कशी केली नाही, हे तसे ठेवले, हे एवढे ठेवले पुढचे.
अरे, हे भांग पाडायला ठेवले आणि मागून बारीक याच्यासाठी केले, कारण घाम येतो ना. दाखव मला मागून.
चांगलं नाही दिसत आहे.
मागून दाखव मला.
चांगलं नाही.
मागून तर दाखव.
नाही दाखवणार.
हे पा मागून. चल, आंघोळ करायची आता. अरे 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 अरे. हां, चला चला, वडापाव खाऊ आता. वडापाव आणला. या फ्रेंड्स वडापाव खायला. तर या फ्रेंड्स वडापाव खायला. आणि आता मयंकला TV घ्यायची आम्हाला. जे ऑफर सांगितले होते ना तुम्हाला, त्या ऑफरमधून आताच फोन आला होता. तर TV घेऊ, बघू आता. एकतर जायच्या अगोदर घेऊ, नाही तर मग तिकडून आल्यावर घेऊ. तर मयंकची कटिंग करून आणलेली. आता कामं पडलेत, कामं आवरते पटकन, स्वयंपाक करते. आता मयंकला नॉनव्हेज खायचं होतं, मग नॉनव्हेज आणले. तर आता आवरते पटपट आणि मस्त चिकनची भाजी करते.
नॉनव्हेज सगळ्यात टेस्टी आहे माझं.
तसं पण काय म्हणत होते बाई मी, संडे आहे आज, त्यामुळं काही टेन्शन नाही. आणि आज काही देवाचं कोणतं काही हे पण नाही. तर चला, मोसम तर लई झालेला आहे पावसाचा. सगळे काम आवरायचे पडले. आता कामं वगैरे आवरते आणि मग लागते लवकर स्वयंपाकाला.
हे पावसाचं सकाळपासून पावसाचं सकाळपासून मोसम येते तरी पाऊस येत नाही.
येईल, रात्री येईल जोरात. सगळे कामं आवरले, बघू शकता. आत्ताशी फ्री झाली मी दिवसभरापासून. तर आता इकडं लागली स्वयंपाकाला. इकडं भांडे बिंडे घासून ठेवलेत, स्वयंपाकाला लागली. आता मी करते चिकनची भाजी. इकडे भात टाकलाय, थोडासा पीठ मळून ठेवलं आहे. लगेच चिकन शिजायला टाकते आणि मग चपात्या झाल्या, भाजीचा मसाला काढते. भाजी झाली की जेवण करून. तर असा गेला आमचा आजचा दिवस संडे. आता उद्या उद्या करणार जायची शॉपिंग आणि पॅकिंग. लवकरच जायचं आहे. कधी जायचं आहे तरी एवढ्या 2-3 दिवसात असं समजा. कन्फर्म तारीख नाही सांगू शकत, पण लवकरच जाणार आहे. तर इकडं चिकन शिजवून ठेवलं आहे आणि हे चिकनचं सूप काढलं, याच्यामध्ये मस्त मीठ टाकलं. आणि आता हे मयंकला पे म्हणते, कारण याच्याने तब्येत बनत असते, नाही का? चल चल, असं नको करू, चल चल ना, चल चल लवकर चल, पिऊन टाक, पूर्ण बॉडी बनते माहिती आहे का? सगळे म्हणतात मयंकला असं नॉनव्हेजचं सूप द्यायचं, फिश खाऊ घालायची, काय काय द्यायचं, तेव्हा तब्येत बनवून. कितीही खाल्लं तरी बारीकच राहतो बारक्या. गरम आहे का बघ पहिले, थंड होते थांब. आहे ना टेस्टी आहे ना?
फ्रेंड्स, चला आता इकडे भाजी शिजलेली आहे, म्हणजे भाजी टाकायची, अजून मसाला काढून फक्त चिकन शिजवून ठेवले, तोपर्यंत पटकन चपात्या करून घेते. चपात्या झाल्या की लगेच मसाला काढून भाजी. तर या तुम्ही पण जेवण करायला. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. मला एक प्रश्न पडतो एका गोष्टीचा की मला का बरं लोकं असे येऊन कमेंट करत असतील किंवा DM करत असतील, पर्सनली कॉल करून सांगत असतील, ही बाई इकडंच आली, ही बाई तिकडंच गेली, हिने हिच्याच शाळेत टाकलं, तिच्या शाळेत टाकलं, अमकं झालं तमकं झालं. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला कोणाशी भांडणं करण्यात किंवा कोणाच्या पर्सनल लाईफमध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे. माझी लाईफ मला कसं जगायचं तसं मी जगते. मी कोणाशीही कॉम्पिटिशन करत नाही कोणत्याच बाबतीत, ना रिअल लाईफमध्ये ना सोशल लाईफमध्ये. तर ही गोष्ट गाठ बांधून घ्या, जे कोणी माझ्यापर्यंत येते, हिने हे केलं, तिने ते केलं, तिला उत्तर दे, तिने व्हिडिओ बनवला, तिने तुला अशी बोलली, तिने तुला अशी बोलली, तर मला कोणालाही उत्तर देण्यामध्ये जरासुद्धा इंटरेस्ट नाही आहे. मी माझी लाईफ फक्त एवढंच बघते की मला सुखात कसं जगता येईल. कारण आयुष्यात एवढे संघर्ष केले, एवढे वाईट दिवस बघितले ना की मला आता अपेक्षाच राहिली नाही की मी कोणाशी भांडू, कोणाला उत्तर देत बसू किंवा कोणाला वेगळं काहीतरी करून दाखवू, काही नाही. माझं फक्त एकच म्हणणं आहे की सुखाची लाईफ कशी जगता येईल, चांगलं आयुष्य कसं जगता येईल, कोणाचाही टेन्शन न घेता सुखाचे दोन घास खाऊन कसं जीवन जगता येईल, याच्या पलीकडं माझे काही अपेक्षा, काही स्वप्न नाही आहेत. फक्त माझ्या पोराचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे आणि मला सुखाने जगता आलं पाहिजे, दोन टाईम खाऊन सुखी राहिले पाहिजे. याच्या व्यतिरिक्त माझ्या डोक्यात दुसरे काही असले चालत नाही. जसं की आता ज्या लोकांशी मी बोलणंच सोडलेलं आहे किंवा जे लोकं मागच टाकून दिलेत त्या लोकांना अजून का मग भविष्यात असं पुढं आणायचं किंवा का त्यांच्याशी भांडायचं विनाकारण. कुणीतरी येऊन म्हणलं की हिने तुला असं बोलली, तिने तुला तशी बोलली, तिने तुझ्यावर व्हिडिओ बनवलं, मग आपण त्यांना उत्तरं देत बसायचं, याला काही अर्थ आहे का? स्वतःची लाईफ कशी चांगली जगता येईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण ही दुनिया आहे ना, ही दुनिया मरेपर्यंत सगळ्यांनाच बोलत राहते. एकदा मेला माणूस विसरला, कोणाला कोणाशी काही घेणं देणं नसते. त्याच्यामुळे मी हे जास्त बघत नाही की मला माझ्या पुढं कोण चाललंय, कोण माझ्या मागं आहे, मला कोणाच्या पुढे जायचं आहे, काही घेणं देणं नाही मला. मला फक्त एकच महत्त्वाचं आहे माझ्या लाईफमध्ये की दोन टाईम खाऊन कसं सुखी राहता येईल, न टेन्शन घेता लाईफ कशी जगता येईल. आयुष्य एकदाच आहे, खरंच सुखी जगून घ्या. कोणाशी भांडणं टणणं करण्यात काही अर्थ नाही आहे. आणि खरं सांगायचं ना तर जे लोकं मागं सुटले ते लोकं मागं सुटले. मला त्यांच्याशी भांडण्यात किंवा कोणाला उत्तर देण्यात किंवा होऊन मला कोणी काही बोललं तर कोणाला उत्तर देण्यात मला जरासुद्धा इंटरेस्ट नाही आहे. त्याच्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, जे लोकं मला येतात आणि सांगतात की ही अशी बोलली, ती तशी बोलली, ही इकडं आली, ती तिकडं गेली, कोण कुठं येतोय कोण कुठं जातोय मला कोणाशी घेणं देणं नाही. प्रत्येकाला आपल्या लाईफमध्ये आपल्या आपल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे, मलाही आहे. आणि कोण कुठं गेलं हे बघण्यापेक्षा आपण कुठे आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे, आपण सुखी आहोत की नाही हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण दुसऱ्याचं सुख बघून, दुसऱ्याचा आनंद बघून जळण्यामध्ये आपण स्वतःचा जो एक मागं बस हे बघा, सरळ भाषेत एवढंच सांगायचं मला की मला कोणाशीही वाद घालायचे नाहीत, ना सोशल मीडियावर, ना रिअल लाईफमध्ये, ना मला कोणाशी काही घेणं देणं नाही. मला फक्त माझं आयुष्य चांगलं जगायचं आहे, खाऊन पिऊन सुखी राहायचं आहे, मला माझ्या पोराचं शिक्षण करायचं आहे आणि होईल तेवढं स्वतःचं घर घेण्याकडे माझं जास्त लक्ष आहे की स्वतःचं घर कसं घेता येईल, आयुष्यात पुढे कसं जाता येईल. बाकी कोण माझ्या पुढं गेलं, कोण माझ्या मागे याच्याशी मतलब नाही. हां, फक्त माझ्या रस्त्यात कोणी आडवे येऊ नये एवढीच इच्छा आहे. म्हणून मी कोणालाही उत्तरं देत नाही, कोणाचे व्हिडिओ बघत नाही, कोणालाही काही बोलत नाही आणि कोणाबद्दल मलाही येऊन काही सांगू नका, जेणेकरून ते भांडणं लागतील, इकडच्या तिकडं लागतील काही गोष्टी. त्याच्यामुळे मला पण कोणी सांगू नका, एवढंच रिक्वेस्ट आहे. आणि चला आता मी पटकन स्वयंपाक करते आणि भाजी वगैरे बनवते. तर रेसिपी याच्या अगोदर पण भरपूर वेळेस दाखवली चिकनची, आता काही दाखवू नाही शकत. पटकन उशीर झालेला आहे मला तसा पण पटकन भाजी करते, स्वयंपाक करते, जेवण करून झोपते, कारण उद्या पण मला म्हणजे गावाला जायची, शॉपिंग करून पॅकिंग करायची आहे. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा. तर इकडे स्वयंपाक झाला, लगेच वाढून घेतलं जेवण करायला आणि लगेचच्या लगेच भांडे वगैरे घासून घेतले, म्हणजे सकाळी टेन्शन राहत नाही, रात्रीचे भांडे रात्रीच घासून घेत असते. तर अशा पद्धतीने एकच सांगणं आहे माझं, चला मला कोणीही कॉन्टॅक्ट करून किंवा DM personal कसंही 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 सांगू नका, कोण कुठं जाते कोण कुठं येते. मला माझी लाईफ जगायची आहे, ना की मला दुसऱ्याच्या लाईफमध्ये लक्ष घालायचं आहे. मला माझ्या लाईफमध्ये लक्ष घालायचं आहे आणि सुखी राहायचं आहे बस. तर या मग जेवण करायला. बोलव जेवण करायला. हात धुतले ना तू? मग खाली फरचीनला हात नाही लावायचं.
हा, जे फ्रेंड देवाची करतात ते कसं काय खाऊ शकतात?
हां, जे फ्रेंड देवाचं करतात ते नाही खात. आज देवाचा वार नाही आहे, आवर चबरिया.
सबरा नाही, रोज मेडिटेशन करतात.
हा या फ्रेंड म्हणा जेवण करायला. जेवण करायला या म्हण.
जेवण करायला या, चिकन मटन भाजी.
खाऊन पिऊन झोपा म्हणा तुम्ही, आम्ही बी झोपतो म्हण.
हा, खाऊन पिऊन झोपा, आम्ही पण झोपतो.
कशी झाली भाजी सांग मला. जेवण नीट खा. कशी झाली? टेस्टी. चला मग या फ्रेंड जेवण करायला. जेवण केल्यावर बोलतो आम्ही. तर फ्रेंड्स जेवण वगैरे झालं आमचं. मयंक झोपलाय बघा. आता मस्त कूलर लावला, आता निवांत झोपायचं. आज दिवसभर एवढं हवा, धून, तुफान, पावसाचा मोसम आणि पाऊस काहीच नाही ना, आता गरम होतंय. तर चला आता झोपतो आम्ही, तुम्ही पण झोपा. आजचा व्हिडिओ असा होता हे बघा, मला कोणाच्या पुढेही जायचं नाही आणि कोणाच्या मागेही जायचं नाही, मला माझ्या रस्त्याने जायचं आहे सरळ. त्यामुळं <clears throat> मला कोणीच काही सांगू नका की कोण काय बोलते, कोण काय करते, याला उत्तर दे, त्याला उत्तर दे, असल्या काही गोष्टी. तर काय झालं रे बाबा? हां, जाऊ दे, बटन चालू कर, पाण्याचे बटन चालू कर, झोप चल. तर चला, तू तर झोपला होता ना?
मम्मी
हां,
रातभर एवढं पाणी ना वाया जात.
नाही वाया जात. आवर. तर चला, आता झोपतो आम्ही. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मला ते दुसरं चॅनल हिंदीमध्ये स्टोरी तिकडे सांगायची आहे, पण विषय असा आहे, आता मी गावाला जाण्याच्या घाई गडबडीत आहे, त्याच्यामुळे काही पॉसिबल नाही वाटत. तिकडून आल्यावर कंटिन्यू करील मी. तर चला मग, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, good night, good night, good night कर.
Take care. Good night.